नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी दुधी भोपळ्याचा हलवा बनवणार आहे. तो खायलाही खूप टेस्टी लागतो आणि हेल्दीसुद्धा आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर हलवा बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक भोपळा घेतलेला आहे. हा दोनशे पन्नास ग्रॅमचा आहे. आता याचे दोन्ही बाजूचे देठ काढून टाकते आणि एका किसणीने आपल्याला हा भोपळा किसून घ्यायचा आहे. तर या किसणीने मी हा भोपळा किसून घेते. ही मोठ्या छिद्राची किसणी आहे, तर यानेच मी हा भोपळा किसून घेणार आहे. बऱ्याच जणांना दुधी भोपळा हा आवडत नाही आणि त्यापासून बनवलेले पदार्थसुद्धा नाही आवडत, पण तुम्ही जर गुपचूप या पद्धतीने हलवा बनवून त्यांना खाऊ घातला तर त्यांना लक्षातसुद्धा येणार नाही हा दुधी भोपळ्याचा हलवा आहे. तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि ट्रायसुद्धा करून बघा. तर इथे आपलं पूर्ण भोपळा किसून झालेला आहे, हे बघा. आता या ठिकाणी मी एक पॅन गरम करायला ठेवलं आणि यामध्ये एक मोठा चमचा भर तूप टाकलं. हलवा बनवण्यासाठी मी या ठिकाणी म्हशीचं तूप वापरलेलं आहे. आता यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट बारीक कट केले होते, ते या तुपामध्ये एक मिनटं फ्राय करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीने ड्रायफ्रूट ॲड करू शकता. मी यामध्ये पिस्तासुद्धा टाकणार आहे, पण तो शेवटी टाकणार आहे. ड्रायफ्रूट आता छान तळले तर हे काढून घेते. या पॅनमध्ये आधीच भरपूर तूप आहे, तर यातच आपण किसलेलं भोपळं टाकूया. आता हा भोपळ्याचा किस फ्राय करताना यामध्ये भरपूर पाणी सुटतं, तर हे पाणी पूर्ण आटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपण दूध टाकणार आहोत. तीन ते चार मिनटं गॅसच्या मीडियम फ्लेमवरती हा भोपळा फ्राय केल्यानंतर यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा कप दूध टाकते आणि या दुधामध्येच आपल्याला हा हलवा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. आता हा हलवा दुधामध्ये चांगला शिजत नाही, म्हणजे दूध जोपर्यंत यामध्ये आटत नाही तोपर्यंत हे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि जेव्हा यातलं दूध पूर्णपणे गायब होईल तेव्हा हलवा चांगला शिजला असं समजायचं. आणि यामध्ये आपल्याला साखरसुद्धा टाकायची आहे, पण ती शेवटी टाकायची आहे. आणि हे बघा, पाच मिनिटांनंतर हा भोपळ्याचा किस दुधामध्ये छान फ्राय झालेला आहे. थोडंसुद्धा दूध यामध्ये दिसत नाहीये. आता यामध्ये आपल्याला आणखी एक साहित्य ॲड करायचं आहे, तर चला मग बघूया. तर या ठिकाणी मी एक चमचा केसर आणि वेलचीचं सिरप घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकते. तर केसर वेलची मिक्स आहे, त्यामुळे वेलचीचा याला छान वास येईल आणि जे केसर आहे त्याने हलव्याला छान रंग येईल. त्यानंतर मी अर्धी वाटी साखर यामध्ये टाकलेली आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया आणि पुन्हा एकदा हे दोन ते तीन मिनटं गॅसच्या मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेऊया. आणि तुम्हाला दिसतच असेल केशर वेलचीच्या सिरपमुळे हलव्याला किती छान रंग येतोय. आणि तुमच्याकडे जर हे सिरप नसेल तर तुम्ही या जागी येलो कलर किंवा ग्रीन कलरसुद्धा यामध्ये थोडासा टाकू शकता. तर आता साखरेच्या पाकामध्ये हलवा छान परतलेला आहे. आता यामध्ये मी जे ड्रायफ्रूट फ्राय करून घेतले होते ते यामध्ये ॲड करते. बदाम टाकल्यानंतर हे सगळं पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आणि आता हलवा तर तयारच आहे. तर आता मी गॅससुद्धा बंद करते. हे बघा, मस्त रसरशीत हलवा तयार झालेला आहे. आणि शेवटी यावरती बारीक कट केलेला पिस्ता आहे तर तो यावरती टाकते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने दुधीचा हलवा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्यानंतर थोडंसं केसर टाकते. अगोदर मी केसरचं सिरप टाकलं होतं त्यामुळे यावरती केसर टाकायची गरज नाही आहे, पण थोडीशी गार्निशिंगसाठी छान दिसण्यासाठी मी यावरती केसर पिस्ता वगैरे टाकलेला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.